गव्हाण गावातील एम एस ई बी office ते बंदर रोड चार फाटा या महत्त्वाच्या रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाला रविवारी औपचारिक सुरुवात झाली. रायगड जिल्ह्याचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या स्वखर्चातून या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात येत असून या कामाचे भूमिपूजन पनवेल पंचायत समितीचे माजी सदस्य व ज्येष्ठ नेते भाऊशेठ पाटील आणि भाजप नेते रतनशेठ भगत यांच्या हस्ते संपन्न झाले. गव्हाण परिसरातील नागरिकांच्या दैनंदिन वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला हा मार्ग अनेक वर्षे जीर्ण अवस्थेत होता. पावसाळ्यात रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण होत असल्याने वाहनधारकांना तसेच पायी जाणाऱ्या नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. या पार्श्वभूमीवर लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी स्वतःच्या खर्चातून रस्ता विकास करण्याचा निर्णय घेतला आहे. भूमिपूजन कार्यक्रमास भाजपचे नेते व स्थानिक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये भाजप वाहतूक सेलचे हेमंत ठाकूर, जयवंत देशमुख, अशोक कडू, प्रमोद कोळी, योगिता भगत, कामिनी कोळी, किरण देशमुख, हेमंत पाटील, विनायक कोळी, सदानंद देशमुख, अलंकार कोळी, विशाल कोळी, सुनील कोळी, कैलास कोळी, उषा देशमुख आदी मान्यवरांचा समावेश होता. या रस्ता विकासामुळे स्थानिकांना सुरक्षित, सुकर व जलद वाहतुकीचा लाभ होणार आहे. स्थानिक नागरिकांनी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी केलेल्या मदतीसाठी कृतज्ञता व्यक्त केली आहे.
आज ग्रामपंचायत गव्हाण येथील गव्हाण गावातील एक रस्ता आपण जो बनवत आहोत, एम एस ई बी office ते चारफाटा बंदर रोड येथे आपण एक रस्ता बनवत आहोत. हा रस्ता बनवण्याचा श्रेय बनवायचा बनवण्यासाठी निधी हा माननीय श्री रामशेठ ठाकूर साहेब, खासदार माननीय श्री रामशेठ ठाकूर साहेब यांच्या स्वनिधीतून आपल्याला हा रस्ता बनवण्याचा निधी दिलेला आहे. आणि ह्या रामशेठ ठाकूर साहेबांचं नेहमीच आपल्याला ह्या विभागासाठी एक मोठं योगदान लाभलेलं आहे आणि त्यांनी आपल्या विकास कामांसाठी अनेक गावांमध्ये मोठा हातभार लावलेला आहे. सर्वप्रथम मी माननीय श्री रामशेठ ठाकूर साहेबांचा मनपूर्वक आभार मानते की त्यांनी आपल्या या विभागासाठी खूप मोलाचं असं कार्य केलेलं आहे आणि हे कार्य अतिशय दातृत्वाचं कार्य आहे आणि हे त्यांचं कार्य निरंतर आपल्या विभागामध्ये चालूच आहे. आणि हे कार्य करत असताना त्यांनी आपल्या विभागाकडे कधीही दुर्लक्ष केलेलं नाही आणि त्यांच्या या चांगल्या कार्याचा आपण सतत नेहमीच लोक लोकांनी उपभोग घेतलेला आहे. आणि खरोखरच त्यांना मी पुन्हा एकदा आभार मानते माननीय श्री रामशेठ ठाकूर साहेबांचं की त्यांनी आपल्या विभागासाठी खूप मोठं कार्य कार्य केलेलं आहे. तसेच या कार्यक्रमासाठी जेवढ्यांनी उपस्थिती दाखवली त्यांनी सर्वांनी सहकार्य करावं ही माझी अपेक्षा आहे. आणि या सहकार्यातून कोणतंही काम हे सहकार्यातून होत असतं आणि हे सहकार्य जेव्हा आपणा सर्व ग्रामस्थांचं लाभेल तेव्हा अनेक अशी विविध विकास कामे या तुमच्या गावामध्ये केली जातील. आज गेली दोन दिवसापूर्वी देखील आपल्या इथे नानासाहेब धर्माधिकारी कमान येथून आतमध्ये जाणारा जो रस्ता, अंतर्गत रस्ता आहे, हा रस्ता देखील, ह्या रस्त्याचं भूमिपूजन देखील त्या दिवशी केलेलं आहे. आणि विदुला एंटरप्राइजेस यांच्या सहकार्याने हे आपण काम करत आहोत, कंत्राटदार आहेत ते. आणि अशाच प्रकारचे अनेक विविध कामे ह्या विभागामध्ये केली जातील.